श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. अंधार टाळा, पण जे तुम्हाला अंधारात ठेवतात त्यांना कधीही टाळू नका. वेळ आल्यावर तुमच्या लक्षात येईल की आज तुम्ही जे नुकसान सहन करत आहात ते तुमच्या फायद्याचे होते. जेव्हा एखादी व्यक्ती त्याच्या जवळच्या व्यक्तीवर रागावते तेव्हा ती ओरडत नसते, ती रडत असते. चार लोक काय म्हणतील? चार लोक म्हणतील तुझ्या 13व्या दिवशी जेवण गरम गरम म्हणा. जो व्यक्ती कोणाच्या नजरेत वाईट नाही तर समजून जा तो हुशार आहे आणि तो कोणाचाही नातेवाईक नाही. ज्याला कोणीही सुधारू शकत नाही त्याला फक्त देव सुधारू शकतो. तुमचा देखील तुमच्या परमेश्वरावर विश्वास असल्यास आपल्या कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. वेदना, अपमान, नका, धोका आणि फसवणूक माणसाला पूर्णपणे बदलून टाकते. विश्वास आणि विश्वास या दोन गोष्टी भिन्न आहे, पण काम एकच आहे. विश्वास गेला तर शरीर संपते आणि विश्वास गेला तर नाते संपते. भीती मरण्याने जाणवत नाही, जिवंतपणे मरत मरत जाण्याची भीती वाटते. इमानदारी देखील प्रामाणिक लोकांसोबतच करा, नाहीतर लोक तुम्हाला वेगळे म्हणतील. जर इतरांना त्रास देऊन तुम्ही आनंदी असाल तर समजून घ्या, तो आनंद दीर्घकाळ राहणार नाही. उघडपणे शत्रुत्व दाखवणारा याशी पण लढू शकतो, पण हसत हसत फसवणाऱ्याशी व काय करायचे? गरज पडली तेव्हा खरी पात्र खोली आणि त्यांच्या बोलण्यातून मला प्रत्येक माणूस निष्ठावान वाटला. तुमच्या दुःखाबद्दल कोणी विचारले याची वाट पाहू नका. नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही स्वतःचे आयुष्य 10 लोकांचे नशीब बदलतात, पण माझे फक्त संकट बदलत. कधी कधी मार्ग नव्हे तर स्वतःला बदलणे चांगले असते. कुणीतरी बरोबरच म्हटले आहे की ज्याने तुम्हाला निर्माण केले त्यांच्यावर मनापासून प्रेम करा. रात्रभर हजारो किडे खाणारा सडा सकाळ होतो. महापुरुषांच्या चित्रांमागे लागतो हे आजच्या माणसाचे चरित्र आहे. कुणीतरी बरोबरच म्हटले आहे की ज्याने तुम्हाला निर्माण केले आहे त्यांच्यावर अतोनात प्रेम करा. रात्रभर हजारो किडे खाणारा सडा सकाळ होतात. महापुरुषांच्या चित्रांच्या मागे लागतो. हे आजच्या माणसाचे चरित्र आहे. सत्य बोलणारा आणि योग्य मार्गावर चालणारा पाला नेहमीच कटू वाटतो. जर एखादे व्यक्ती नेहमी तुमच्या पाठीशी उभी राहिली असेल, तुम्हाला नेहमीच मदत केली असेल आणि तुम्ही त्याला फसवले तर तुमचा पराभव निश्चित आहे. जेव्हा आपल्या लोकांमध्ये जवळीक नसते तेव्हा आपल्याच लोकांचा काय उपयोग? तीही बंद होण्याची स्वप्ने असतात. तुम्ही किती चांगले आहात हे महत्त्वाचे नाही, जर तुम्ही चुकीच्या ठिकाणी असाल तर तुम्ही निरुपयोगी आहात. काही शत्रू मित्रांसारखे दिसतात. अशा लोकांपासून सावध राहा, सतर्क राहा. तुमची आर्थिक परिस्थिती कशी असली तरी आनंदी राहण्याची मानसिक स्थिती बदलून असणे महत्त्वाचे आहे. काही बदल वेदनादायक आहे, परंतु आवश्यक आहे. जे लोक फार कमी बोलतात ते त्यांच्या आवडत्या लोकांसमोर खूप जास्त बोलत असतात. आम्ही सगळ्यांशी प्रेमाने बोलतो, पण आता माझा कोणावरही विश्वास नाही. परमेश्वर माझ्यासोबत आहे. तुमचा देखील तुमच्या परमेश्वराच्या शक्तीवर विश्वास असेल तर अशक्यही शक्य करतील स्वामी. टाईप करा आणि आता आपला हा व्हिडिओ लाईक करा. तुमच्यात सुख काय आहे हे सांगण्याची क्षमता नसेल तर तुमची ताकद आणि धैर्य दोन्ही व्यर्थ आहे. जीवनात अशी वृत्ती निर्माण करा, जो तसा आहे त्याला त्याच भाषेत समजावून सांगा. नाही तर असं असावं ज्यात आपली सर्व दुःख तक्रारी न घाबरता सांगू शकू. कोण म्हणतं वेळ खूप वेगाने जाते. कधीतरी कोणाशी तरी वाट पाहण्याचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ.